बातमी आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये एका महिलेने एका पुरुषाचं लैंगिक शोषण केल्याची घटना पुण्यामध्ये घडली आहे. कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोथरूड पोलिसांनी या घटनेचा तपास आता सुरू केला आहे. महिलेकडून अश्लील फोटो आणि व्हिडिओ दाखवत पुरुषाकडे वारंवार पैशाची मागणी केली जात होती, असंही तपासात समोर आलंय. पुरुषावर लैंगिक शोषण केल्याची घटना कळताच परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. गुंगीचं औषध देऊन कोल्हापूरच्या एका व्यक्तीवर त्याचं लैंगिक शोषण केलं गेलं. त्याचं लैंगिक शोषण करतानाचे या कृत्याचे पुरुषासोबतचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ या महिलेने काढले. त्याचाच वापर करून सविता त्या व्यक्तीला पैशांसाठी ब्लॅकमेल करत होती. या महिलेचं नाव सविता असं आहे. मी वकील आहे अशी धमकी त्या महिलेने त्या पुरुषाला दिली. पुण्यातील महिलेचे राहते घर आणि कोल्हापूर येथील फिर्यादीचे घर घेण्यासाठी पुरुषावर बळजबरीचा प्रयत्न केल्याचं तक्रारीत म्हटलं गेलंय. पुरुषाला बळजबरीने काशी विश्वनाथ या ठिकाणी घेऊन जाऊन त्याच्यावर लैंगिक शोषण केल्याचा हा प्रकार तक्रारीमध्ये मांडला गेलाय. कोथरूड पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास आता केला जातोय.